करते की मी या वाट्या कशाने क्लीन करते ज्यामुळे त्या छान अशा चमकतात. तर चला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर सकाळची जी काही आवराआवर होती ती सगळी माझी झालेली आहे आणि त्यानंतर आता आंघोळ वगैरे झाली आणि आज छान केस वगैरे मी धुवून घेतलेले आहे, कारण आज आहे गुरुवार आणि रात्री केसांना तेल वगैरे पण लावलेलं होतं, म्हणून छान आज केस वगैरे वॉश करून घेतले आणि दारात छान अशी रांगोळी पण टाकून घेतलेली आहे. आणि हे बघा, यामध्ये ना मी मनी प्लांट लावलेला आहे. तर अगदी छोटंसं पॉट आहे ते, लस्सीचा ग्लास आहे तो मातीचा. तर त्यामध्ये मी हे मनी प्लांटचं कटिंग लावलेली होती मागे. तर बघा त्यालाही आता छान ना अशी नवीन नवीन पानं येऊन राहिलेली आहे. आणि इथे बाजूला हे देखील शोचंच झाड आहे, म्हणजे याला फुलं वगैरे येत नाही, पानंच असतात. तर ती कटिंग देखील मी मागे लावलेली होती. बघा त्यालाही आता छान अशी नवीन पानं आलेली आहेत. म्हणजे अगदी छोट्याशा पॉटमध्ये सुद्धा देखील आपण ना असं छान कटिंगनी झाड वगैरे ग्रो करू शकतो. तर खूप छान दिसत होतं ते. तर चला आता मला ना देवपूजेसाठी फुलं वगैरे आणायची आहे खालून, तर मी फुलं वगैरे ना घेऊन येते. आणि आज गुरुवार आहे, तर मला गजानन महाराजांसाठी ना हार वगैरे पण बोलवायचा आहे. तर बघते नंतर बोलावते मी. तर चला आधी फुलं तोडून घेते. तर चला देवपूजा वगैरे झाली माझी आणि छान वाटत होतं घरामध्ये. खरंच देवपूजा वगैरे झालं की खूप छान असं प्रसन्न वाटतं घरामध्ये. आणि अगदी थोडा वेळ जरी आपण ना बसलं देवाजवळ की खरंच मनाला एक वेगळी शांती मिळत असते. तर चला आता पूजा वगैरे झाली, त्यानंतर मग मी आता स्वयंपाक करायला घेतलेला आहे. तर स्वयंपाकामध्ये मला आज ना ब्रोकोलीची भाजी करायची होती, तर तीच मी चिरून घेतली. आणि त्यामध्ये जी पानं असतात ना तीही मी चिरून घेतली, कारण ती पानं देखील मी भाजीमध्ये टाकत असते, छान वाटतात ती पानं भाजीमध्ये.
तर ब्रोकोलीची भाजी ना आपल्या आरोग्यासाठी ना खरंच खूप पोषक असते. त्यापासून बरेच फायदे आपल्या शरीराला मिळत असतात. त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं. त्याचप्रमाणे त्याच्या सेवनाने आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढत असते. त्याचप्रमाणे वजन कमी करण्यास देखील ती सहाय्यक असते. आणि ही भाजी बनवताना ना म्हणजे ती जास्त शिजू द्यावी लागत नाही, थोडी अर्धकच्ची जी म्हणतो ना आपण, थोडी कमी शिजलेलीच असावी लागते. त्यामुळे त्याचे अजून फायदे आपल्या शरीराला मिळत असतात. आणि आपण ही भाजी ना सलाद म्हणून देखील खाऊ शकतो. मी जेव्हा पहिल्यांदा खाल्लेली होती, म्हणजे जेव्हा माझ्याकडे आणलेली होती, तर त्याची टेस्ट कशी आहे काय आहे असं मला वाटत होतं. मात्र जेव्हा मी बनवली आणि ती खाल्ली ना, तर खरंच त्याची टेस्ट खूप छान लागते. आता तर म्हणजे मुलं वगैरे आमच्याकडे सगळेच आवडीने खातात ही भाजी. तर भाजी फोडणीला टाकली मी, अगदी साध्या पद्धतीनेच बनवलेली होती, फक्त कांदा, टोमॅटो आणि जे आपले बेसिक मसाले असतात त्यामध्येच. आणि तशीच भाजी ती खूप छान लागते. त्याची एक विशिष्ट चव असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जास्त काही घालण्याची गरज नसते. अगदी साधी सिंपलच ती भाजी खूप छान वाटत असते. तर एकीकडे भाजीला फोडणी टाकली आणि मग पोळ्या वगैरे करायला घेतल्या. कणिक आधीच भिजवून ठेवलेली होती मी. तर चला माझा स्वयंपाक वगैरे सगळा झाला. त्यानंतर मग सगळा ओटा वगैरे मी ना आवरून घेतलेला होता. थोडीफार भांडी होती सिंकमध्ये, तीही घासून घेतलेली होती.
चला, ओटा वगैरे सगळा आवरून झालेला आहे, स्वयंपाकही झालेला आहे.
आणि आता सक्षमही कॉलेजमधनं आलेला होता, कारण आज त्याचा पेपर होता, त्यामुळे तो बारा वाजताच घरी आलेला होता. त्यामुळे मग आल्यानंतर ना त्याच्या हाताने मी हार बोलावून घेतलेला होता. तर मग देवाला हार वगैरे चढवून दिला. त्यानंतर मग सक्षमला ना मी वाढायला घेतलेलं होतं. तर बघा भाजी दिसायलाही खूप छान दिसत होती आणि चवीलाही खूप छान झालेली होती. तर मग मी सक्षमला ताट वगैरे वाढून दिलं आणि त्यानंतर मग त्यांनी जेवण वगैरे केलं. तर त्यालाही भाजी खूप आवडलेली होती. आणि अधूनमधून थोड्या वेगळ्या भाज्या ह्या खायलाच हव्या.
तर या आहेत सिल्वर पॉलिशच्या वाट्या. तर या आपण एखाद्या वेळेस जसं हळदी कुंकू असेल किंवा काही घरी कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा काढत असतो. एरवी नाही तर मग ठेवूनच असतात आणि त्या ठेवू ठेवून मग त्या काळ्या पडत असतात. तर मी आता हळदी कुंकूला संक्रांतीला काढलेल्या होत्या तेव्हा मी त्या क्लीन केलेल्या होत्या, मात्र तेव्हा तुमच्यासोबत शेअर करता नाही आलं मला, जरा कामामध्ये काही शेअर केलं नाही मी. मात्र म्हटलं चला आज शेअर करते की मी या वाट्या कशाने क्लीन करते ज्यामुळे त्या छान अशा चमकतात. तर चला, तर मी या हळदी कुंकूला ना तिळगुळ देण्यासाठी काढलेल्या होत्या आणि तेव्हा वॉश केलेल्या होत्या, परत मग त्या ठेवून होत्या, तर त्या परत ना काळ्या पडलेल्या आहेत. तर चला आता याला ना वॉश करू आपण. तर यासाठी ना मी हे विकोचं पेस्ट घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या घरी जेही पेस्ट असेल आपण ते यूज करू शकतो, कोलगेट वगैरे कुठलंही. तर आधी ना वाटी मी धुवून घेणार.
आणि नंतर मग त्याच्यावरनं हे पेस्ट असं टाकायचं आणि त्याला असं.
तर वाटी वॉश करून त्यावर पेस्ट लावून ना या पद्धतीने त्याला छान घासून घ्यायचं. म्हणजे त्यावर ना जे काही काळपटपणा वगैरे आलेला आहे तर तो सगळा निघून जातो. थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि छान त्याला ना घासून घ्यायचं, म्हणजे ते छान चमकायला लागतं अगदी. तर मी काही दिवसाआधी ती घासलेली होती, हळदी कुंकवासाठी काढली होती म्हणून, त्याच्यामुळे थोडीशी ती क्लीन होती. मात्र जेव्हा मी सुरुवातीला ती काढली होती आतून तर तेव्हा ना ती खूप जास्त काळपट होती आणि कितीही काळपट असली तरी देखील ना पेस्टनी ती निघून जाते. आणि जर कोलगेट असेल ना तर त्याच्याने तर अजून चांगल्या पद्धतीने ते वॉश होऊन जात असते. तर चला त्याला छान घासल्यानंतर मग पाण्याने ना छान धुवून घ्यायचं आणि एका स्वच्छ कपड्याने त्याला पुसून घ्यायचं. तर बघा या स्वच्छ करण्याआधी अशा दिसत होत्या आणि स्वच्छ केल्यानंतर त्या अशा दिसत होत्या. म्हणजे बिफोर आणि आफ्टर तुम्ही त्यामधला फरक बघू शकता. तर खरंच खूप छान अशा क्लीन झालेल्या होत्या त्या आणि छान अशा चमकत होत्या. म्हणजे अगदी घरी असलेल्या साहित्यामध्ये आणि कुठलेही पैसे खर्च न करता अगदी घरच्या घरी आपण सिल्वर जे पॉलिशचे भांडे वगैरे असतात तर ते सगळे आपण क्लीन करू शकतो. तर चला आता इथेच व्लॉगचा एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. त्याचप्रमाणे कमेंटमध्ये देखील तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. आणि जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.